नमस्कार मित्रांनो, झगमगत्या दुनियातून असे अनेक दिग्गज व्यक्तिमत्व आहेत, त्यांच्या जीवनात खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी यश पाहिलं, तर कधी त्यांच्यावर अतिशय कठीण परिस्थिती देखील आली. असाच एक दिग्गज व्यक्तिमत्व ज्यांनी आपल्या भन्नाट कामगिरीने संपूर्ण जगाचं लक्ष स्वतःकडे केंद्रित केलं होतं, पण आज त्यांची अवस्था पाहून त्यांच्या चाहत्यांना व सर्वसामान्य जनतेला धक्काच बसलेला आहे. चला तर पाहूयात कोण आहेत ते दिग्गज कलाकार व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. डावखुरा, शैलीदार, धडाकेबाज फलंदाज विनोद कांबळी, सध्या त्यांची सर्वीकडे चर्चा सुरू आहे. माजी क्रिकेटपटू असलेले विनोद कांबळी हे अलीकडे समोर आलेल्या एका व्हिडिओमधून खूपच चर्चेत आले. त्यांना त्यावेळी धड बसता जागेवरून उठता देखील येत नसल्याचं दिसत आहे, तर त्यांच्या बोलत्यातही त्यांना त्रास होत आहे. विनोद कांबळी हे त्यांचे व दिग्गज क्रिकेटर सचिन तेंडुलकर यांचे गुरु रमाकांत आचरेकर सर यांच्या स्मृती कार्यक्रमात एकत्र आले व याच कार्यक्रमातील विनोद कांबळी व सचिन तेंडुलकर यांचा एक व्हिडिओ तुफान व्हायरल झाला. मात्र या व्हिडिओतील विनोद कांबळी यांची अवस्था पाहून त्यांचे चाहते व सर्वसामान्य माणूस खूपच चिंताग्रस्त झालेला आहे. विनोद कांबळी यांना अनेक शारीरिक समस्या असून त्यांना 2013 साली हृदयविकाराचा झटका आला होता. त्यानंतर त्यांच्या प्रकृतीमध्ये अत्यंत बदल झाला. या अगोदर देखील त्यांच्या धमन्यांमध्ये ब्लॉक झाले. तसेच विनोद कांबळी हे गंभीर नैराश्याचा देखील सामना करत आहेत. त्यांची आर्थिक परिस्थिती हलाखीची झालेली आहे व त्यांना अनेक व्यसनं देखील जडलेले आहे. अशा अनेक कारणांमुळे विनोद कांबळी हे आज अत्यंत वाईट अवस्थेत असून अनेक दिग्गज कलाकारांनी त्यांना मदतीचा हात देखील पुढे केलेला आहे व सर्वसामान्य जनता देखील त्यांच्या या प्रकृतीबद्दल व या अवस्थेबद्दल चिंतेत आहे. क्रिकेट विश्वातील अनेक दिग्गज माजी क्रिकेटपटू विनोद कांबळी यांच्या मदतीसाठी पुढे सरसावलेले आहे. मात्र पुढे विनोद कांबळी यांच्या प्रकृतीत किती सुधारणा होते हा येणारा काळच सांगणार आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे माजी फलंदाज विनोद कांबळी यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.